ठीक आहे, मोबाईलचा वापर करू ते आपण वापर कशासाठी करायला? हा, एखादी कन्सेप्ट कळाय नाही बाबा, सर आम्हाला कन्सेप्ट कळले नाही, आम्ही त्याचा युट्यूबला वापर करत होतो, एखादी आम्ही त्याच्यावर मॅथमॅटिक्सचे खालचे प्रॉब्लेम्स आता ते सोडत होतो का? नाही. काय बघणार? इंस्टाग्राम. काय बघणार? व्हॉट्सअप. जाणार युट्यूबचे शॉर्ट्स बघत बसणार. त्याला कळत नाही की एक घंटा कधी गेला, दीड घंटा कधी गेला, आणि त्याचं लक्ष पूर्ण कुठं त्या ह्याच्यामध्ये. आणि जे रिसर्च करण्यात आलेले आहे नवीन, त्याच्यानुसार जे लेकरं सर्वात जास्ती मोबाईलवर असतात त्या लेकरांना पाठांतर होत नाही. हे लॉकडाऊन पासूनच आहे आणि लॉकडाऊनचे परिणाम आज सुद्धा आपल्या लेकरामध्ये दिसलेले आहेत. तुम्हीच म्हणता बघा, लॉकडाऊनच्या पहिला लई मुलगी हुशार होती माझी, हे हुशार होतं, आणि आता इथं अभ्यासच करणार गेला. अभ्यास करणार गेल्यात म्हणजे काय, त्यांची बसायची सवय मोडल्यात. पहिला जे तीन तीन घंटे चार चार घंटे अभ्यासाला बसायचे, आता बसल्यात का हो? एक घंटा अरे केला, एवढं केला अभ्यास, जणू काय तुमच्यावर उपकारच करल्यात त्या ठिकाणी. त्या ठिकाणी लेकरांना जाणीव.